सध्या अधिवेशनामध्ये तुम्ही बघत असाल तारांकित आणि अतारांकित असे प्रश्न विचारले जातात. यातला तारांकित प्रश्न म्हणजे काय, तर तो प्रश्न ज्याचं उत्तर हे तोंडी अपेक्षित आहे. हे जनरली असे प्रश्न असतात ज्यांचं शॉर्टमध्ये उत्तर एक्सपेक्टेड आहे, जे तुम्ही टीव्हीवर बघू शकता. विधिमंडळाचं लाईव्ह बघता तुम्ही, विधान परिषद, विधानसभा दोन्हीसुद्धा. अतारांकित प्रश्न म्हणजे काय, ज्याचं उत्तर छोटं नाही आहे, ज्याचं उत्तर खूप विस्तृत आहे आणि त्याच्यामुळे ते लेखी पद्धतीने द्यावं लागतं. त्याच्यामुळे तुम्ही टीव्हीवर अतारांकित प्रश्नांची उत्तरं बघत नाही, पण विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये अशा अतारांकित प्रश्नांची उत्तरं दिली जातात. तसाच अजून एक इंटरेस्टिंग नियम म्हणजे तुम्ही बघितलं असेल की सभागृहात गोंधळ चालू असताना सभापती उभं राहतात आणि गोंधळ शांत होतो. हे एका छोट्याशा नियमामुळे होतं, ज्या नियमामध्ये असं लिहिलं आहे की विधिमंडळामध्ये जेव्हा कधी सभापती उभं राहतील सुरू असताना गोंधळ, त्यावेळेस सगळ्यांनी खाली बसायचं असतं, त्याच्यामुळं हा गोंधळ आटोक्यात येतो. आता यातले तारांकित आणि अतारांकित प्रश्न हे ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे, तर तुम्ही देताना म्हणू शकता की हा प्रश्न मला तारांकित म्हणून हवा आहे, पण शेवटी सभापतींना हे ठरवण्याचा अधिकार आहे की हा प्रश्न तारांकित आहे की अतारांकित. विधिमंडळ अधिवेशनाचे अजून असे इंटरेस्टिंग फॅक्ट आपण या व्हिडिओमधनं जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला माहिती आहे अधिवेशनाचे काही प्रकार असतात. एक असतं पावसाळी अधिवेशन, नागपूरला भरतं ते हिवाळी अधिवेशन, एक असतं अर्थसंकल्पीय अधिवेशन आणि एक चौथं असतं ते म्हणजे विशेष अधिवेशन. अशा अधिवेशनाचे प्रकार आहे. कुठल्याही अधिवेशनाची सुरुवात ही राज्यपालांच्या अभिभाषणाने होत असते. जनरली अधिवेशनाचा टाईम हा 11 ते 1 आणि 2 ते 6 असा असतो. मात्र खूप सारे जर प्रश्न असतील तर त्यावेळेस या अधिवेशनाची वेळ वाढवण्यात येते. आता अधिवेशन सुरू कधी होतं, ज्यावेळेस कोरम कंप्लीट होतो. कोरम म्हणजे काय, मराठीत त्याला गणपूर्ती म्हणतात. म्हणजे एकूण सभासद संख्या जी आहे, एकूण आमदारांच्या संख्येपैकी 10% आमदार जर का सभागृहात उपस्थित असतील तरच अधिवेशनाची सुरुवात केली जाते किंवा सभापती कोरमसाठी वाट बघतात. आता बऱ्याच लोकांना असं वाटतं की प्रश्न तिथल्या तिथं विचारले जातात आणि त्या त्या खात्याचे मंत्री तिथं लगेच उत्तर देतात, तर तसं होत नाही. हे प्रश्न तुम्हाला 30 दिवस आधी जमा करावे लागतात. अधिवेशन सुरू होण्याच्या 30 दिवस आधी तुम्ही हे प्रश्न जमा करता, या प्रश्नांची छाननी होते आणि त्यातले जे योग्य वाटणारे प्रश्न आहेत तेवढेच प्रश्न विचारण्याचा अधिकार तुम्हाला, त्यातलेही तारांकित प्रश्न विचारण्याचा अधिकारच तुम्हाला अधिवेशनामध्ये दिला जातो. आता हे प्रश्न छाननीमध्ये काय प्रक्रिया असते, तर याच्यासाठी 18 अटी आहेत. या 18 अटींमध्ये काय काय आहे, तर बाबा हा प्रश्न विचारताना कुणावर वैयक्तिक शेरेबाजी होणार नाही, ह्या प्रश्न विचारल्यामुळे कुठलंही सामाजिक स्थैर्य हलणार नाही, या प्रश्नामुळं याच्यामध्ये कुठलंही विधान नसलं पाहिजे. जर ते विधान असेल तर त्या त्या आमदाराची ही जबाबदारी असते की त्या विधानाची वैधता, ते विधान बरोबर आहे याची खबरदारी घ्यावी. अशा बऱ्याच 18 अटी आहेत. या 18 अटी जर तुमचा प्रश्न फुलफिल करत असेल तरच तो प्रश्न विचारण्याचा अधिकार त्या त्या आमदाराला दिला जातो.
आता जर अचानक एखादा इश्यू आला, जर अचानक प्रश्न विचारायचा झाला तर 3 दिवसाची तुम्ही त्याला एक शॉर्ट नोटीससुद्धा देऊ शकता. पण आता तुम्ही म्हणाल ही 3च दिवसाची नोटीस दिली तर त्या संबंधित अधिकाऱ्याकडं, त्या मंत्रालयाकडं त्या प्रश्नाचं उत्तर असेलच असं नाही. तर त्यासाठी त्यांना 7 दिवसाचा वेळ दिला जातो जर त्या प्रश्नाचं उत्तर बृहन्मुंबईच्या हद्दीत येत असेल तर. जर त्या प्रश्नाचं उत्तर बृहन्मुंबईच्या हद्दीच्या बाहेरचं असेल तर या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी 15 दिवसाचा काळ असतो. म्हणजे कधी कधी अधिवेशन संपल्यानंतर सुद्धा या प्रश्नाचं उत्तर मिळू शकतं. आता प्रश्न किती विचारू शकतो तर 3 तारांकित आणि 15 अतारांकित प्रश्न विचारण्याची संधी असते. म्हणजे 3 छोटे प्रश्न ज्याचं तोंडी उत्तर अपेक्षित आहे आणि 15 मोठे प्रश्न ज्यांचं लेखी उत्तर अपेक्षित आहे. असे प्रश्न विचारण्याचा अधिकार प्रत्येक आमदाराकडे असतो, फक्त त्या त्या मंत्रालयाचे मंत्री आणि सभापती, उपसभापती यांना सोडून. आता तुम्ही बघितलं असेल की अधिवेशनाच्या वेळी सगळेजण बसतात. ही बसण्याची अरेंजमेंट कशी ठरते तर ही अरेंजमेंट सभापतींना ठरवण्याचा अधिकार आहे. पण असं कुठलाही रिजिड याच्यामध्ये नियम नाही आहे. जनरल असं आहे की उजव्या बाजूला सत्ताधारी बसतात, डाव्या बाजूला विरोधक बसतात. त्या त्या विरोधी पक्षाचे गटनेते आणि मंत्रिमंडळातील महत्त्वाचे मंत्री हे पहिल्या बाकावर बसतात आणि त्याच्या पाठीमागं सिनियर मोस्ट आमदार त्याच्या पाठीमागे बसतात आणि ज्यांना सगळ्यात कमी अनुभव आहे, नवनिर्वाचित आमदार हे त्याच्या मागे बसतात. असं एक जनरल तिथला नियम त्यांनी त्यांनी ठरवून घेतलेला आहे. पण असं काही रिजिड नाही आहे. अधिवेशन सुरू असताना सुद्धा बरेच जण स्वतःची जागा बदलताना आपल्याला दिसतात, त्यांना कम्फर्टेबल वाटेल तशा हिशोबाने. आता समजा प्रश्न विचारण्यासाठी तुम्ही उपस्थित नसाल, त्या दिवशी समजा तो आमदार आजारी पडला, मग काय करायचं? तर त्या आमदाराला एक पत्र लिहावं लागतं सभासदीला आणि त्या पत्रातल्या मागणीनुसार तो कुठल्या तरी एका दुसऱ्या आमदाराला असाइन करू शकतो त्याचा प्रश्न विचारण्यासाठी. त्याच्यामुळे जरी तुम्ही उपस्थित नसाल तरीसुद्धा तुमच्या वतीने दुसरं कोणीतरी विधिमंडळातील सदस्य तुमचा प्रश्न विचारू शकतो. आता समजा तुम्हाला उत्तर कोणीतरी देत आहे आणि याच्याचमध्ये तुम्हाला उभं राहायचं आहे आणि त्या प्रश्नाला क्रॉस क्वेश्चनिंग करायचं आहे, प्रतिप्रश्न करायचा आहे, तर यासाठीचा काय नियम आहे? तर असा प्रश्न उपस्थित करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जागेवर उभं राहणं अपेक्षित आहे, हात वर करणं अपेक्षित आहे आणि त्यावेळेस सभापती सुरू असणारं भाषण संपल्यानंतर तुम्हाला प्रश्न विचारण्यासाठी परवानगी देऊ शकतात किंवा नाकारू शकतात. पण जर दुसरं कोणी बोलत असेल तर मध्ये बोलणं हे तिथं एंटरटेन केलं जात नाही आणि सभापती त्यावेळेस लगेच त्याच्यावर ॲक्शन घेऊ शकतात. पण जर त्याच्या 18 अटी आहेत प्रश्न विचारण्याच्या, समजा तुमचा प्रश्न या 18 अटीत बसत नाही आणि तुम्हाला कुठल्या आमदारावर गंभीर स्वरूपाचा किंवा काही गुन्हेगारी स्वरूपाचा जर का आरोप करायचा असेल तर तुम्हाला त्यासाठी विशेष परवानगी घ्यावी लागते. तुम्हाला 5 दिवस आधी यासाठी एक नोटीस पाठवावी लागते. सभापतींना काही प्रूफ सबमिट करावे लागतात की तुमच्याकडं बोलण्यासाठीचा आधार सबमिट करावा लागतो. जर ते सभापतींना पटलं तर सभापती त्याला अलाव करतात आणि असे गुन्हेगारी स्वरूपाचा सुद्धा आरोप तुम्ही विधिमंडळात कोणावर तरी करू शकता. पण हा जो तुमचा प्रश्न आहे हा प्रश्न विचारल्याशिवाय तुम्ही पब्लिश नाही करू शकत. म्हणजे हा प्रश्न तुम्ही विचारला, त्याचं उत्तर सभागृहात आलं, त्याआधी हा प्रश्न मी विचारणार आहे हे जगाला सांगणं याला परवानगी नाही आहे. आता तुम्ही काल बघितलं असेल तर एक शेतकरी आजोबा आणि आजी शेतात नांगरत होते, आजोबा बैलाचं काम करत होते आणि हे खूप अर्जंटली डिस्कस केलं जावं सभागृहात यासाठी स्थगन प्रस्ताव विरोधकांनी आणला. हा स्थगन प्रस्ताव काय आहे, तर जर एखादी गोष्ट तातडीची आणि गंभीर स्वरूपाची असेल तर विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होण्याच्या एक तास आधी नोटीस देऊन तुम्ही त्यावर चर्चा घडवून आणण्यासाठी रिक्वेस्ट करू शकता. कालचं स्थगन प्रस्तावाचं विधेयक त्यांनी मान्य केलं नाही, त्यावर नंतर चर्चा करू असं सभापती बोलले. पण हे जे स्थगन प्रस्ताव आहे याला आयुध असं म्हणतात. विविध संसदीय आयुध या नावाखाली आपल्याकडे बरेच आयुध आहेत. त्यातले आयुध म्हणजे स्थगन प्रस्ताव, लक्षवेधी सूचना, विशेष उल्लेख, अल्पकालीन चर्चा, अंतिम आठवडा प्रस्ताव, अनियमित दिन प्रस्ताव, शासकीय ठराव आणि वैधानिक प्रस्ताव एवढी आयुधं आहेत. ही आयुधं म्हणजे विशेष एक्सेप्शनल केसेसमध्ये तुम्ही तुमचा मुद्दा कसा ठेवू शकता जो ऑलरेडी दिलेल्या तारांकित अतारांकित त्याच्यामध्ये बसत नाही, तर या आयुधाचा वापर करून तुम्ही स्वतःचा मुद्दा तिथं ठेवू शकता. आता हे जे विधेयक येतं किंवा नियम कुठलाही कायदा येतो याला दोन्ही सभागृहाची परवानगी आवश्यक असते, म्हणजे विधानसभेची सुद्धा आणि विधान परिषदेची सुद्धा. पण तुम्ही म्हणाल याच्या आधी कधी असं झालंय का की विधानसभेने एखाद्या गोष्टीचा कायदा आणला आणि तो विधान परिषदेने म्हणला की नाही आम्हाला मान्य नाही आहे? तर हो, हे आधी झालंय आणि हा खूप इंटरेस्टिंग किस्सा आहे. तर हो, असं घडलंय. 2004-05चा हा किस्सा आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शेवटचा दिवस सुरू होता आणि विनियोजन विधेयक हे विधेयक विधानसभेमध्ये मांडलं गेलं होतं. या विधेयकाला विधानसभेमध्ये मान्यतासुद्धा मिळाली होती. पण हे विधेयक ज्यावेळेस विधान परिषदेमध्ये गेलं त्यावेळेस तिथल्या सगळ्या आमदारांनी मिळून या विधेयकावर काही शिफारसी दिल्या आणि ते विधेयक तसंच ॲक्सेप्ट करायला नकार दिला आणि शिफारसी या विधानसभेकडे परत पाठवण्यात आल्या होत्या. हे विधेयक विधानसभेपर्यंत पोहोचल तोपर्यंत विधानसभेचं शेवटची बैठक झाली होती आणि सभापतींनी जाहीर केलं होतं की अधिवेशन संपलंय. त्यासाठी पुन्हा एक दिवसाचं विशेष अधिवेशन बोलावं लागलं आणि या शिफारसींसह हे विधेयक पुन्हा विधान सभेमध्ये परत मान्य करून घ्यावं लागलं होतं. हा किस्सा झाला होता 2004-05 साली. 2004-05 साली अजून एक असा पेच प्रसंग आला होता ज्याच्यामध्ये संविधान काय सांगतं, कायदा काय सांगतो या संदर्भातला पेच प्रश्न तयार झाला होता. आणि असा पेच प्रसंग पुढे आल्याच्या नंतर maharashtra राज्याचे महाधिवक्ता यांना तिथं पाचारण करावं लागलं होतं आणि त्यांनी याबद्दलचा कायदेशीर सल्ला दिला होता. सध्या maharashtra चे महाधिवक्ता आहेत आशुतोष कुंभकोणी.
तुम्हाला माहिती आहे की अधिवेशन बघण्यासाठी पत्रकार किंवा काही विशेष आमंत्रित गेस्ट किंवा कॉमन मॅन पण काही परवानगी घेऊन तिथं जाऊ शकतो आणि गॅलरीमध्ये बसून आपण हे अधिवेशन बघू शकतो. पण जर तुम्ही अधिवेशनात काही व्यत्यय आणला तर सभापती या स्ट्रेंजर्सला, हे जे सगळी वरचे लोक असतात त्यांना स्ट्रेंजर्स म्हणतात, यांना बाहेर हाकलून देण्याचा अधिकारसुद्धा सभापतींना असतो. तर हे जे सगळे नियम मी आत्ता सांगितले, ज्या इंटरेस्टिंग गोष्टी मी सांगितल्या अधिवेशनाबद्दलच्या, या मला कुठून कळाल्या तर गव्हर्नमेंट वेबसाईटवरच 2021 साली 100पेक्षा अधिक पानांचं एक रूल बुक गव्हर्नमेंटनी जाहीर केलं आहे, ज्याच्यामध्ये या सगळ्या नियमांची यादी आहे, ज्याच्यामुळं सामान्य लोकसुद्धा आणि आमदारसुद्धा यातल्या कायद्यांबद्दल सजग होऊ शकतील. तर त्यातनं ही माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली होती. राजकारणातील अशाच इंटरेस्टिंग गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील, त्यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.